तर हाय, नमस्कार मित्रांनो. तर कसे आहेत तुम्ही? आम्ही पण बरे आहे. तर बघा, आम्ही व्हिडिओ टाकले, तर यूट्यूबला पण टाकलेत मी आणि इंस्टाला पण टाकलेत. परी उठली झोपेतून, आत्ताच उठली बघा परी. परी, झोप झाली? बघा, झोप झाली म्हणे परीची. परीला आता आंघोळ घालायची, आंघोळ घालायची राहिली. तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. हे बघा. झोपते? हं? झोपते? झोप, झोप बरं बाई, कशी झोपते? डोळे झाप बरं पूर्ण, डोळे झाप ना. <laughs> नकी डोळे छापते, नकी डोळे छापते. कुत्ती कुत्ती अशी नाही असते. येईल कुत्ती. हे बघा, हे बघा, येईल कुत्ती आहे आमची, येईल. हो का? काय करायली परी? परी काय करायली? हं? परी, काय करायली तू? हं? आंघोळ कोणला करायची? आंघोळ कोणला करायची? आंघोळ कोणला करायची? आमच्या परीला करायची आंघोळ, है ना बाई? कशी करायची आंघोळ? कशी करायची आंघोळ? कशी करायची? परी झोपेतून उठली बरं का, तिला बोलू वाटत नाही आता, आहे ना परी? बोलू वाटत नाही ना? काय दुखायले? काय दुखायले माय? माय, काय दुखायले?
काय दुखायलं परी? परी, काय दुखायलं? हां. हसली हसली हसली. बघा, आमच्या इथे काऊ आलाय. हो का काऊ? हे बघा, काऊ गेला आहे ना परी? आता व्हिडिओ काढून बसले बघा मी. व्हिडिओ काढले, इंस्टाग्रामवर टाकले, यूट्यूबवर पण टाकले. तुमचा रिप्लायच येत नाही काही बोलायला. त्याच्यानं बोलायचं कळ नाही मला पण. तुम्ही काय बोलला तर बोलायचं कळन ना. कमेंटमध्ये म्हणलं तर असं बोला, तसं काय असं करा, तर आम्ही करू शकते. तर बाय सगळ्याला. बाय कर परी, बाय बाय कर ना परी, बाय.